अश्लील शिवीगाळ केल्याच्या रागातून लाथ मारल्यामुळे मद्यपी तरुणाचा मृत्यू झाला. अशोक गणेश जामुने, वय छत्तीस, रा. मातंग गल्ली, नेसरी असे मृताचे नाव आहे. याप्रकरणी अरमान मलिकजान बागवान, वय अठ्ठावीस, रविवार पेठ, नेसरी याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना बुधवारी दि. सव्वीस उघडकीस आली. पोलीस व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, मंगळवारी रात्री अशोक जामुने हा मद्यप्राशन करून पायी चालत जात होता. त्यावेळी अनोळखी व्यक्तीने त्याला पाठीमागून कमरेत लाथ मारल्यामुळे तो रस्त्यावर कोसळला. त्यानंतर उठून पुन्हा चालत पुढे जाताना त्याने पुन्हा त्याच्या चेहऱ्यावर लाथा मारल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. दरम्यान पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली. त्यातून अरमान यानेच अशोकला मारहाण केल्याचे निष्पन्न झाले. त्याला राहत्या घरातून ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने मारहाणीची कबुली दिली. अशोक हा अविवाहित होता. त्याचा भाऊ राजेशच्या फिर्यादीवरून नेसरी पोलिसांत गुन्हा दाखल झाला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक आबा गाढवे अधिक तपास करीत आहेत. घटनास्थळी पोलीस उपअधीक्षक रामदास इंगवले यांनी भेट दिली.
यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.